Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi वाक्यांचे त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जे 12 काळ आहेत त्या काळांचे स्ट्रक्चर शिकलो, त्याचप्रमाणे त्याचं उदाहरण देखील मी तुम्हाला समजावून सांगितले होते. तेव्हा अशाच प्रकारची वेगवेगळ्या काळातील मराठीतील सेंटेन्स मी आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत आणि त्यांचे मग आता त्याच्या स्ट्रक्चरनुसार आपण इंग्रजीत ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, आता इथे फर्स्ट सेंटेन्स आहे, आई चहा बनवीत होती. आता आपण जेव्हा हे Marathi सेंटेन्स बोलतो तेव्हा आधी ते सेंटेन्स कोणत्या काळातील आहे ते आपल्याला ओळखता यायला पाहिजे. मग आता आधी या Marathi वाक्यातील जो शेवटचा शब्द आहे तो क्रियापद असतो. मग आता इथे बघायचं, तो आहे होती. आहे असं जर असतं, बनवीत आहे म्हणजेच तो वर्तमान काळ, आणि इथे आहे होती म्हणजे क्रिया होऊन गेलेली आहे, म्हणजे हा भूतकाळ आहे. आणि बनवीत होती म्हणजेच काय, तर बनवण्याची क्रिया ही सुरू होती भूतकाळामध्ये, म्हणजेच हा कोणता काळ आहे, तर चालू भूतकाळ. मग आता या सेंटेन्सचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे होणार ते आधी आपण स्ट्रक्चर बघू. तर सर्वात आधी आपण काय घेत असतो, तर सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर आपण त्याला मराठीमध्ये कर्ता म्हणतो. त्यानंतर चालू काळ आहे तर आपण सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत भूतकाळातली, ती आहेत वॉज किंवा वेअर. आता ही जी सहाय्यकारी क्रियापदे आहेत ती आपल्याला सब्जेक्ट कोणता आहे ते बघून वापरायचे असते. त्यानंतर क्रियापद, क्रियापदाचे आपण ING form असलेले रूप चालू काळामध्ये वापरत असतो, म्हणजे मूळ रूप V1 form, त्याला ING. आता काळ भूतकाळ असो, वर्तमान काळ असो किंवा भविष्यकाळ असो, चालू काळ असला म्हणजे तिथे क्रियापदाचे ING असलेले रूप हे वापरले जाते. आणि सर्वात शेवटी मग आपण काय घेत असतो, तर ऑब्जेक्ट, त्यालाच आपण मराठीत कर्म म्हणतो, ऑब्जेक्ट. तर अशा प्रकारे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना असं स्ट्रक्चर येणार आहे. तर सर्वात आधी मग आपण काय घेणार आहोत, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे, तर आई. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये मदर हा शब्द वापरत असतो, म्हणून सर्वात आधी आपण लिहिणार आहोत मदर. आता वॉज वापरायचं का वेअर, तर एकवचनी कर्ता आहे त्यामुळे आपण इथे काय वापरणार आहोत, वॉज. आणि अनेकवचनी कर्ता जर असला तर तेव्हा आपण वेअर वापरत असतो, सहाय्यकारी क्रियापद. एकवचनी कर्ता मदर आहे म्हणून आपण इथे वापरलं वॉज, मदर वॉज. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे ING असलेले रूप. आता आधी क्रियापद बघायचं. क्रियापद आहे बनवीत, म्हणजे मूळ रूप बनविणे. त्यासाठी आपण इंग्रजी शब्द मेक वापरतो, त्याचा ING form आहे मेकिंग.
ING form घ्यायचा क्रियापदाचा. मदर वॉज मेकिंग म्हणजेच काय? आई बनवत होती. तर ऑब्जेक्ट काय? काय बनवत होती मग? ऑब्जेक्ट काय? कर्म, तर चहा. म्हणून आपण सर्वात शेवटी इथे काय घेणार आहोत? Object tea. Mother was making tea म्हणजेच काय? आई चहा बनवीत होती. चालू क्रिया आहे भूतकाळातली. अशा प्रकारे. आता पुढचं सेंटेन्स बघा. मी त्याचं नाव विसरलो. बघा, बऱ्याच वेळेला असं होत असते की एखाद्याला आपण बघितल्यावर ओळखतो, पण आपल्याला तसं नाव आठवत नाही. मग आपण काय म्हणतो की मी त्याचं नाव विसरलो. आता बघा, हे सेंटेन्स जे आहे ते सर्वात आधी कोणत्या काळातलं आहे? विसरलो. विसरलो म्हणजेच भूतकाळ. हे जे सेंटेन्स आहे, वाक्य आहे मराठीतलं, ते आहे सिम्पल पास्ट टेन्समधलं, म्हणजे साध्या भूतकाळातलं. आता साध्या भूतकाळामध्ये स्ट्रक्चर कसं असते? तर सर्वात आधी इथे सुद्धा आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे V2 form घेत असतो. क्रियापदाचा V2 form म्हणजे पास्ट फॉर्म, क्रियापदाचे दुसरी रूप आपण घेत असतो, जे काही क्रियापद असेल त्याचं. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. तर अशा प्रकारे या इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना स्ट्रक्चर हे असणार आहे या वाक्याचं, Marathi वाक्याचं. मग सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण वापरतो आय इंग्रजीमध्ये. त्यानंतर क्रियापद आधी बघायचं. विसरलो, विसरणे, त्यासाठी फॉरगेट हा शब्द वापरतो. त्याचा आपल्याला V2 form घ्यायचा आहे. V1 form forget, V2 form, V2 form म्हणजेच भूतकाळी रूप, तो आहे फॉरगेटचा फॉरगॉट. बघा, I forgot. नंतर ऑब्जेक्ट. काय विसरलो? मी विसरलो. काय विसरलो? तर त्याचं नाव ऑब्जेक्ट आहे. मग आता त्याचं, त्यासाठी आपण हीज हा शब्द, त्याचा, त्याची, त्याचे, त्यासाठी हीज वापरतो आणि नावसाठी मग नेम. बघा, I forgot his name म्हणजेच काय? तर मी त्याचं नाव विसरलो. बघा, प्रत्येक शब्दाचा अर्थ इथे आलेला आहे. मी, हीज त्याचा किंवा त्याचे, नेम म्हणजे नाव आणि फॉरगॉट म्हणजेच विसरलो. फॉरगेट म्हणजे विसरणे आणि फॉरगॉट म्हणजेच काय? तर विसरलो. मी त्याचं नाव विसरलो म्हणजेच काय? I forgot his name. अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. आता बघा, आता पुढचा हा क्वेश्चन आहे, तू परत कधी येशील? बघा, हा प्रश्नसुद्धा आपण बऱ्याच वेळेला करत असतो. एखादी व्यक्ती किंवा एखादे रिलेटिव्ह आपल्याकडे आले, मग आता आपण म्हणतो की आता तू परत कधी येशील, कधी भेटशील, अशा प्रकारे विचारत असतो आपण. आता बघा, आधी काय बघायचं की हा क्वेश्चन कोणत्या काळातला आहे.
तू परत कधी येशील? बघा आता, येशील, जाशील म्हणजेच हा भविष्यकाळ झाला. कोणत्या काळातला आहे? सिम्पल फ्युचर टेन्समधला हा क्वेश्चन आहे. आणि तो पण कोणता आहे मग? कधी हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे. कधी म्हणजेच हा WH टाईपचा क्वेश्चन आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये नेहमी नेहमी सांगत असते की दोन प्रकारचे प्रश्न असतात, एक येस नो टाईप क्वेश्चन आणि एक WH type question. Yes no type म्हणजेच काय, तर त्या प्रश्नाचं उत्तर फक्त आपल्याला हो किंवा नाही अशा स्वरूपात आपण देऊ शकतो. आणि WH म्हणजे त्या प्रश्नामध्ये तुम्हाला प्रश्नार्थक शब्द दिसेल आणि त्याचं उत्तर आपल्याला एक दोन वाक्यात आपण देत असतो किंवा आपल्याला द्यावं लागते. मग आता या Marathi प्रश्नामध्ये कधी हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. मग आता याचं स्ट्रक्चर बघू आता आपण. सर्वात आधी WH type आहे म्हणजेच WH word, WH प्रश्नार्थक शब्द आधी येणार आहे, तो वापरायचा. त्यानंतर भविष्यकाळ आहे. मग भविष्यकाळामध्ये आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. त्यानंतर काय घ्यायचं असते तर सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता, कर्ता घ्यायचा असतो. त्यानंतर घ्यायचं असते V1 form, क्रियापदाचे पहिले रूप. जे काही क्रियापद असेल त्याचं पहिलं रूप आपण घेत असतो. आणि जर वाक्यामध्ये इतर काही भाग असेल तर तुम्ही नंतर घेऊ शकता किंवा शेवटी इथे आपण नसल्यामुळे इथे क्वेश्चन मार्क लिहिणार आहोत. तर आता बघा, WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द आधी इंग्रजीत काय येईल? कधी हा मराठीतला शब्द आहे, मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो कधीसाठी व्हेन. त्यानंतर घ्यायचं आहे will, when will. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे? तू. तूसाठी आपण काय वापरतो मग? यू. झालं. WH word घेतला, प्रश्नार्थक शब्द घेतला, त्यानंतर विल घेतलं, त्यानंतर कर्ता घेतला, कर्ता आहे तू, यू वापरतो इंग्रजीमध्ये. आणि आता क्रियापद घ्यायचं. तर क्रियापद आपल्याला पहिल्याच फॉर्ममध्ये यायचं आहे, बेस फॉर्ममध्ये. आता परत येशील म्हणजे परत येणे, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये रिटर्न हा शब्द वापरत असतो, रिटर्न. मग तो कोणता? V1 फॉर्ममध्येच आपल्याला घ्यायचा आहे. मग आपण इथे रिटर्न लिहू, RETURN, return म्हणजे परत येणे. When will you return म्हणजे तू परत कधी येशील? इंग्रजीमध्ये तुम्ही अशा प्रकारे विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी आज उशिरा उठलो. बघा, काही कामाला लेट झालं, मग आपण लगेच काय म्हणतो की लेट झाला कारण काय, मी आज उशिरा उठलो, असं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता हे सेंटेन्स आधी बघायचं कोणत्या काळातलं आहे. उठलो, बघा उशिरा उठलो म्हणजे क्रिया होऊन गेलेली आहे, म्हणजेच हे पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळातलं वाक्य आहे, साध्या भूतकाळातलं आहे त्यात, कारण इथे सरळ साधं वाक्य आहे, मी आज उशिरा उठलो म्हणजे हे साध्या भूतकाळातलं वाक्य आहे. मग आता वरती पण आपण साध्या भूतकाळातलं एक सेंटेन्स पाहिलं, त्याचं स्ट्रक्चरसुद्धा पाहिलं, तेच इथे येणार आहे. सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच काय, कर्ता. त्यानंतर भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे V2 form वापरत असतो. क्रियापदाचे दुसरे रूप किंवा क्रियापदाचा पास्ट फॉर्म, भूतकाळी रूप वापरत असतो. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्म. साधे सरळ आहे एकदम. साध्या भूतकाळातलं जे स्ट्रक्चर आहे किंवा साध्या वर्तमान काळातलं जे असते, अगदी साधं सरळ असते. तसंच साध्या भूतकाळातलं इथे सोपं आहे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे? मी. मीसाठी आपण आय वापरतो, हे आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप. मग त्यासाठी आधी क्रियापद शोधणं गरजेचं आहे किंवा क्रियापद आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता उठलो, उठणे यासाठी आपण गेटअप हा शब्द वापरतो, पण आपल्याला गेटअप हे V1 फॉर्ममध्ये आहे. मग आपल्याला त्याचा V2 form म्हणजेच गॉटअप हे येणार आहे. गॉटअप, गेटअपचा V2 form got up. I got up म्हणजेच काय? मी उठलो. कसा उठलो? तर उशिरा. त्यासाठी आपण काय वापरतो? लेट. आणि दुसरं अजून एक शब्द आहे आज. आजसाठी आपण टुडे वापरतो इंग्रजीमध्ये. बघा, I got up late today म्हणजेच काय? मी आज उशिरा उठलो किंवा आज उशिरा उठली, उशिरा उठले, असं जरी असलं तरी आपण I got up late today असं म्हणू शकतो. बघा, आता नेक्स्ट काय? मी तुम्हाला ओळखत नाही. बघा, आपण बऱ्याच वेळेला एखादी व्यक्ती, समोरची व्यक्ती आपल्याला म्हणते की अरे, तुम्ही हे का ते का, नाव सांगते आपलं, पण आपण काय म्हणतो? मी तुम्हाला ओळखलं नाही किंवा मी तुम्हाला ओळखत नाही, असं सुद्धा वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. तर ओळखत नाही हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे? तर प्रेझेंट टेन्समधलं, सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं, साध्या वर्तमान काळातलं. पण आता इथे बघा, नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे. मग आता याचा आधी आपण स्ट्रक्चर बघून घेऊ. तर स्ट्रक्चर कसं असणार आहे याचा आधी? सर्वात आधी तर आपण सब्जेक्टच घेत असतो. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर do, does यापैकी आपण सहायकारी क्रियापद वापरत असतो. आता इथे आय हा कर्ता असल्यामुळे आपण इथे काय वापरणार आहोत? डू. त्यानंतर नाही म्हणून आपण डू नंतर काय वापरणार आहोत? Not, do not. नंतर काय घ्यायचं असते? तर जे क्रियापद असेल त्या क्रियापदाचा बेस फॉर्म किंवा V1 form आपल्याला घ्यायचा असतो वर्तमान काळामध्ये, साध्या वर्तमान काळामध्ये. आणि सर्वात आधी आपण घेत असतो मग, सॉरी, सर्वात शेवटी आपण OBJECT, object घेत असतो सर्वात शेवटी. म्हणजे सब्जेक्ट, त्यानंतर आपण निगेटिव्ह असल्यामुळे आपण इथे do not वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट, OBJECT. Subject का आहे? मी.
आता इथे do not ऐवजी आपण त्याचं संक्षिप्त रूप घेऊ, don't. I don't. आता क्रियापद घ्यायचं आहे, त्याचा बेस फॉर्म ओळखणे, म्हणजेच नो हा शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. आपल्याला त्याचा V1 form म्हणजे बेस फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे नोच लिहिणार आहोत. I don't know. Object म्हणजे कर्म काय आहे? तुम्हाला. आता तुम्हालासाठी आपण काय शब्द वापरत असतो मग? तुम्ही, तू, तुम्ही, तुम्हाला, यू. बघा, I don't know you, I don't know you. बघा, किंवा I did not, sorry, I do not असं जरी घेतलं आपण, do not ऐवजी इथे डोंट हा शब्द घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला, मी तुम्हाला ओळखत नाही, I don't know you. अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. नेक्स्ट बघा, तू नाश्त्यात काय खाल्लेस? बघा, आता हा प्रश्नसुद्धा जनरली आपण विचारत असतो कधी कधी की तू नाश्त्यात आज काय खाल्ले? तर आता हा प्रश्न जो आहे तो कोणत्या काळातला आहे? खाल्ले म्हणजे क्रिया होऊन गेलेली आहे. काय खाल्लेस म्हणजेच हा भूतकाळातला सिम्पल पास्ट टेन्समधला हा प्रश्न आहे. आता प्रश्न कसा आहे? प्रश्नार्थक शब्द इथे दिलेला आहे काय. मग काय म्हणजेच प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे आज WH टाईपचा प्रश्न आहे. मग आता याची सुरुवात कशाने होणार आहे? तर WH प्रश्नाने, प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? तर WH word म्हणजेच काय? तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपल्याला इथे भूतकाळ असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डीड वापरत असतो. भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून डीड वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता, त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर घ्यायचं असते आपल्याला क्रियापदाचं मूळ रूप किंवा V1 form. आणि सर्वात शेवटी मग काय असते? क्वेश्चन मार्क. किंवा इतर जर काही असलं तर ते तुम्ही इथे ॲड करू शकतात, नसलं तर इथे डायरेक्ट मग आपण क्वेश्चन मार्क देऊ शकतो. तर आता बघा, WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द काय, कायसाठी आपण काय वापरतो मग? व्हॉट हा शब्द वापरत असतो. व्हॉट, नंतर घ्यायचं आहे डीड, नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे? तू. तूसाठी आपण यू वापरतो. What did you. नंतर काय घ्यायचं आहे? क्रियापद. क्रियापद काय आहे? खाल्ले. त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? ईट. खाणे म्हणजेच ईट. तो आपल्याला V1 फॉर्ममध्ये जायचं आहे. What did you eat. आता इथे आहे आपला शब्द ऑब्जेक्ट, म्हणजेच इथे नाश्ता. नाश्त्यात, नाश्त्यात काय खाल्ले म्हणून नाश्त्याला आपण ब्रेकफास्ट म्हणतो इंग्रजीमध्ये. म्हणून आता आपण इथे काय लिहिणार आहोत? What did you eat for breakfast.
शेवटी question mark. What did you eat for breakfast? तर अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन हे होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या काळातली वाक्य घेतली, काही प्रश्न घेतले आणि त्याचे त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केले. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.